तर नमस्कार मंडळी, चला आता आज आलो आहे आपण तपोवन येथे देवीचं दर्शन घेण्यासाठी. तर ही जी तपोवनची देवी आहे रोडागाव, तर तिथे त तपोवनचं खूप मोठं देवीचं मंदिर आहे. तर इकडे आज आपण दर्शनासाठी आलो आहे. आता आता आहे नवरात्र, तर न नवरात्रामध्ये जी देवीची आम्हाला नियत म्हणतात आणि कुठे समजा आपण कुलदेवता असं सुद्धा म्हटलं जातं. तर आमची ही पहिल्यापासूनच इकडे आम्ही येत असतो या देवीच्या दर्शनासाठी. तर मुलांनासुद्धा बाबांनी बोलून घेतलं आहे, परंतु मुलांना यायला टाईम होतो म्हणून आम्ही इकडे पांढरदेवरून आलो आणि मुलं मेखरून येणार आहे. तर हे बघा आता दर्शन बारीत लागलो आहे. आज सकाळी लवकर आल्यामुळे काही जास्त इकडे गर्दीसुद्धा नव्हती आणि त्यामुळे थोडीफारच मंडळी सकाळी होती. तर आता चाललो आहे आपण दर्शन घेण्यासाठी आणि देवीच्या मंदिराच्या समोरच इकडे होम पेटला होता. तर इतकं सुंदर आणि खरोखर नवसाला पावणारी जी ही देवी आहे, तर खूप असा अनुभव पूर्वीपासून आम्हाला या देवीचा आहे. तर मुलंसुद्धा जन्माल्यानंतर आम्ही इकडे दर्शनाला त्यांचे जावळं वगैरे रोडगेसुद्धा पाळत असतो. तर पूर पूर्वीपासूनसुद्धा आम्ही या देवीला मानतो. तर म्हणून इकडे आज दर्शनासाठी आलो आहे. बाबा, मी आणि आमच्या घरचे आणि एक माझी दीर आणि जाऊ ते सुद्धा सोप सोबत होते. तर असे आम्ही सहाजणं आलो आहे. तर जो दीपोत्सव असतो, अखंड दिवा, तर त्याचं खूप वैशिष्ट्य इकडे आहे. तर या तपोवन येथे बघा इतके हजारो दिवे आपल्याला लावेल दिसतात. तर खरोखर खूप नवसाला पावणारी ही देवी आहे आणि अखंड हा दिवा नऊ दिवस हजारो दिवे या ठिकाणी लावल्या जातात. तर एकही दिवा या इजत नाही. तर या जे संस्थान आहे तर त्या संस्थांचं खूप इकडे असं एक नियोजन आहे की ज्यांचा हा नवस असतो तर एका महिन्याच्या अगोदर आपण पावती पाडून अखंड दिवा या ठिकाणी लावला जातो आणि खरोखरच एक दीपोत्सव ज्याला म्हणतात तर याच ठिकाणी आपल्याला दिसून येईल. आणि ज्यांचे खरोखर नवस हा पूर्ण झाला आहे, मनोकामना ह्या पूर्ण झाल्या आहेत, ते सर्वजण या ठिकाणी असा अखंड दिवा हा लावत असतात. तर हा हाच एक खूप वैशिष्ट्य या तपोवन येथे आहे आणि खरोखरच एकदा तरी आपण जाऊन जर बघितलं तर दीपोत्सव कशाला म्हणतात तर आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. तर असे खूप मोठमोठाले हे नंदादीप होते, तर पूर्णच न असे प्रज्वलित करेल होते आणि खरोखरच एक एक वैशिष्ट्य येथील आहे. तर अशा प्रकारे इकडे आता प्रसाद वगैरे घेतला आम्ही आणि सर्वांना उपवास असल्यामुळे आता फराळ वगैरे काही घरी केला नव्हता आणि आता इथेच आता फराळाचं सुद्धा आम्ही करणार आहे. तर भरपूरच मंडळी इकडे दर्शनासाठी येत असतात, कारण बुलढाणा जिल्ह्यातच चिखलीजवळ जवळजवळ वीस ते बावीस किलोमीटर अंतरावरच हे रोहडा गाव आहे. आणि इकडे बघा असं गायमुखसुद्धा आहे आणि तिथेसुद्धा पूजा वगैरे केली आणि दर्शन आम्ही घेतलं. तर अशा प्रकारे हे तपोवन इथे सुद्धा खूप छान असं संस्थान आहे. तर गेले तर नक्की तर गेले तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला असं प्रसन्न वाटेल. आणि हे बघा ज्या ठिकाणी अशी आता आपल्याला काही सांगायचं कामच नाही, तर खूप अशी यात्रा पण इकडे भरली होती, पण मुलं सोबत नसल्यामुळे जास्त काही खरेदी आम्ही केली नाही. तर मुलंसुद्धा आम्हाला रस्त्यातच भेटले होते, पण मुलांनी बाबांना सोबत नेलं आणि आम्ही आलो घरी. मुलं गेले दर्शनासाठी, तर ते सुद्धा दर्शनाहून घरी आले. परंतु झालं काय की मुलांनी खूप असा हट्ट धरला होता की बाबाचा जो बर्थडे सेलिब्रेशन झाला त्यावेळेस आम्ही नव्हतो आणि त्यांनी घेतली बाबा खूप पार्टी, पावभाजी, पिझ्झा वगैरे मुलांनी खाल्ला. आणि आता कापणार आहेत ते बाबांसाठी केक. तर मुलांच्या हट्टापायी बाबांचा डबल एकदा वाढदिवस साजरा. तर खरोखरच जे नातवंडांचं आणि बाबांचं जे प्रेम आहे तर खरोखरच बाबासुद्धा म्हणत होते की मुलं घरी नाही तर त्या दिवशी बड्डे सेलिब्रेशन झाला तर त्यांना त्या दिवशीसुद्धा मुलांची खूप अशी आठवण झाली होती. पण कसं की पाऊस असल्यामुळे ते काही घरी येऊ शकले नाही, कारण सहा वाजता निघणार होते ते बाबाच्या वाढदिवसाच्या दिवशी, पण खूप असा आभाळ पाऊस आल्यामुळे काही त्या दिवशी ते येऊ शकले नाही. आम्ही ते बाबांचा वाढदिवस साजरा केला. गावातील मंडळींनीसुद्धा खूप छान प्रकारे बाबांचा बड्डे इकडे सेलिब्रेशन केला. परंतु कसं की बाबांना मुलं नव्हते तर खूप या ठिकाणी सुनं सुनं वाटत होतं ना मलासुद्धा. तर बाबांनी सांगितलं की मला ते केक वगैरे त्याची काही गरज नाही, पण माझे नातवंड आले आणि तेच माझ्यासाठी भरपूर झालं आणि तो जो आनंद मला झाला तर तो माझ्यापेक्षा दुसरा काहीच नाही. तर खरोखर मुलांनीसुद्धा खूप अशा शुभेच्छा बाबांना दिल्या की बाबा तुम्ही खूप लाख लाख वर्ष जगा. तर खूप या ठिकाणी सर्वांनाच असा वेगळंच असं हृदय भरून आलं आणि खरोखरच अशी आमची फॅमिली आहे.
तर सणावारांना सुद्धा मुलं हे घरी येतात आणि आम्हीसुद्धा तिकडे मेहकरला जातो. आता कसं की आमच्या गावात इकडे शिक्षणाची व्यवस्था चांगली नसल्यामुळे ट्युशन वगैरे गाड्या वगैरे काही येत नाही, म्हणून सर्वच मुलं हे माझ्या लहान दिराकडं मेहकरला शाळेत असतात आणि इकडे आम ते मुलांना शिकवतात आणि आम्ही इकडे शेती करतो. तर अशी आहे आमची ही फॅमिली. तर खरोखरच मुलं घरी आल्यानंतर खूप असं घर एकदम भरून जातं. आणि आता कसं देवी नवरात्राचे उपवास असल्यामुळे देवीच्या दर्शनासाठी बाबांचा खूप आग्रह होता की एकदा या मुलांना दर्शन वगैरे करून या, तर म्हणून ते दर्शनासाठी सुद्धा आले होते आणि बाबांना सुद्धा अभिनंदन करण्यासाठी आले होते. बाबाचा वाढदिवस त्यांना साजरा करायचा होता विशेष म्हणजे. तर आता फराळ वगैरे करायचा आहे आणि आई, प्रिया, देवयानी आणि माझं आमचंच जेवण राहिलं होतं आणि माणसाचे जेवणंसुद्धा झाले होते. आणि उद्याच मुलांना ट्युशन आहे, तर ते तिकडे जाणार ट्युशनसाठी, लगेच जेवण वगैरे झाल्यानंतर निघणार आहे. तर कशी वाटली आमची फॅमिली तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.